नमस्कार. आज आहे मंगळवार आणि नवरात्रीतील दुसरा दिवस आहे. अशी रांगोळी, हळदीचं लेपन का केलेलं आहे. तुम्ही नवरात्रीमध्ये नऊ दिवससुद्धा हळदीचं लेपन करा उंबरठ्यावर, खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. असं तबक ठेवलेलं आहे. कठोर तप आणि ध्यान करणारी ब्रह्मचारिणी हे भगवती दुर्गा मातेचे दुसरे स्वरूप आहे. नवरात्रीतील दुसऱ्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठीण तपश्चर्या करणारी पार्वती हीच ब्रह्मचारिणी होय. तपश्चर्याच्या प्रारंभी केवळ फलाहार, मग केवळ बिल्वपत्र सेवन आणि शेवटी पूर्ण निराहार राहून तिने प्रदीर्घ तप केले. म्हणूनच भगवान शंकर हिच्यावर प्रसन्न झाले. हिच्या उजव्या हातात जपमाळ व डाव्या हातात कमंडलू आहे. या देवीला द्वितीयेच्या दिवशी पूजन करून साखरेचा नैवेद्य दाखवल्याने मनुष्य दीर्घायुषी होतो असे म्हणतात. हिच्या उपासनेने तप, त्याग आणि सदाचाराची वृद्धी होते. देवीच्या ज्या पण उपासना आहेत, सेवा आहेत त्या कराव्यात. नवार्ण मंत्राचा जप करावा एकशे आठ वेळा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करावा. तसंच नमनाष्टक, महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावे, श्रीसूक्त म्हणावे. देवीच्या ज्या पण उपासना आपल्याकडून शक्य होतील त्या तेवढ्या कराव्यात. देवीजवळ आपल्याला जाण्याची ही एक संधी असते. देवीची उपासना आपण नऊ दिवसात रोज करावी. जेवढा वेळ आपल्याला शक्य होईल तेवढ्या वेळ देवीसमोर बसून आपण सप्तशतीचे पाठ करावे. दे देवीचे कोणतेही जप करावे, तुम्हाला जे शक्य होतील ते. आणि आज माझ्याकडे ह्या एक वहिनी आलेल्या, त्यांनासुद्धा मी हळदी कुंकू ओटी भरली. आपण नऊ दिवसामध्ये जी पण स्त्री आपल्या घरी येईल तिला देवीरूप मानून तिला फूल व ओटी भरावी तिची. मी नेहमी असंच करते. तुम्ही काय काय करता नक्की कमेंट करून सांगा. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण ज्या पण काही सेवा असतील ते कराव्यात. त्याच्यामुळे आपल्या संसारात सुख, समृद्धी, ऐश्वर याची भर पडते. तर महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नमो नमः. दुर्गा माते की जय, अंबे माते की जय.